नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बहिणींनो. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना मोठा निर्णय झालेला आहे. KYC साठीचा हा SMS आला असेल तरच तुम्हाला आता पुढील हप्ता मिळणार आहे. तर कुठला SMS आहे जो की तुम्हाला यायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला तो पुढील हप्ता मिळेल, तर तो आपण SMS बघणार आहोत. मी तुम्हाला तो SMS सुद्धा दाखवणार आहे की विविध अशा लाडक्या बहिणींना आपल्या म्हणजे भरपूर लाडक्या बहिणींना तो SMS आलेला आहे. जर का तुम्हाला तो SMS आला नसेल तर मग त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, पुढील हप्ता तुम्हाला मिळणार की नाही मिळणार, जर का SMS नसेल आला तर त्यासाठी काय करावे लागेल, ते काय सर्व काही माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. SMS नसताना आला तर काय करायचं, फॉर्म अपात्र झाला का मग तुमचा, सर्व माहिती देतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना देतोय. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेची जर का खरी माहिती जर कुठलं चॅनल जर का देत असेल तर ती बहिणींनो फक्त आपलं व्हिडिओ ऑल एक्झामच चॅनल आहे. इतर चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती देतात, त्यांच्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहा, त्यांच्या नादी लागू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल जे काही व्हिडिओ ऑल एक्झाम आहे याला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला इथे पुढील अपडेट मिळेल, पुढील लाडक्या बहिणीचे अपडेट मिळेल आणि तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचाल जर का सबस्क्राईब केलं तरच, कारण सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातं आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. तुमचा अमूल्य अग्रे असा वेळ वाया जाणार नाही. जे काही इतर चॅनलवाले खोटी माहिती देतात तिथे तुम्ही फसणार नाही आणि तुमचा वेळ वाया घालणार नाही. आता आपण बघूया की KYC साठीचा कुठला SMS आपल्या बहिणींना येत आहे, तुम्हाला आला की नाही हे तुम्ही चेक करायचं आहे. तुमचा जे काही SMS box आहे ते तुम्हाला चेक करायचा आहे. पण तो मॅसेज कुठला आहे तो पहिली गोष्ट मी तुम्हाला तो वाचून दाखवतो की कोणता मॅसेज आहे तो. ठीक आहे, तर चला आपण तो मॅसेज बघूया. तर बघू शकता इथे स्क्रीनवरती मॅसेज असा आहे की प्रिय लाभार्थी, आपला अर्ज लाडकी बहीण योजनेसाठी पात्र करण्यात आला आहे, कृपया लवकरात लवकर eKYC पूर्ण करा. अधिकृत वेबसाईट दिली, नोट दिला आहे की वेळेत eKYC न केल्यास आपला हप्ता थांबू शकतो, महिला व बाल विकास विभाग. तर अशा पद्धतीचा तो मॅसेज इथे आलेला आहे. आपल्या एका बहिणीने मला पाठवला आहे आणि आमच्या घरच्यांनासुद्धा आलेला आहे, तुम्हालासुद्धा आला असेल. आता जर का काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत जे की ज्यांना की इथे SMS आलेला नाही आहे, त्यांनी आता काय करायचं? आता भरपूर लाडक्या बहिणींना आलेला नसल तर त्यांच्यासाठी सांगतो. आता KYC करण्यासाठीचा हा SMS आलेला आहे, याचा अर्थ KYC करायची त्यांनी सांगितलेली आहे. पण मी आवर्जून सांगतोय, मी याच्यावरती एक दोन व्हिडिओसुद्धा केले की KYC 30 सप्टेंबरपर्यंत करू नका. जरी SMS आला असला तरीसुद्धा 30 सप्टेंबरच्या नंतरच KYC करायची आहे आपल्याला. पण आता ज्या बहिणींना SMS नाही आला त्यांनी काय करायचं मी त्यांच्यासाठी सांगतो. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायचं काम नाही आहे. तुम्ही म्हणसान की का आम्हाला तर SMS आला नाही, आम्ही का काळजी करू नये, आता मी तर धाकात पडले, माझा हप्ता बंद होतो की काय, मला आता पैसे येत नाही की काय, तर तसलं काही टेन्शन बहिणींनो इथे घ्यायचं नाही आहे. कारण त्याचं मी तुम्हाला सांगतो, हे जे काही SMS आहे हे जिल्हा वाईज त्यांचा सर्वे जसा जसा पूर्ण होत आहे तशा तशा पद्धतीने हे SMS प्रत्येक लाडक्या बहिणींना पडणार आहे, ज्यांचे फॉर्म पात्र आहेत त्यांच्यासाठी. काय म्हणत आहे मी, ज्यांचे फॉर्म पात्र आहे त्यांच्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींना हे SMS पडणारच आहे. सर्वे जसा जसा सर्वे कंप्लीट होतो, जिल्हा पातळीवरती सर्वे सध्याच्याला पूर्ण करण्याचं काम चालू आहे. तुमच्या जिल्ह्यातला सर्वे कंप्लीट झाला की तुम्हाला तो SMS पडून जाईल. यदा कदाचित कधी कधी तुम्हाला हा SMS सुद्धा पडू शकत नाही, नाही पडणार कधी काळी सर्व्हर वगैरे डाऊन असलं किंवा तुम्ही तुमचा नंबर चेंज केलेला असला, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता वेळेस जो नंबर दिला तो नसला दिला आणि त्याच्या जागेवर दुसराच नंबर दिलेला असला तर कधी काळी तुम्हाला हा SMS सुद्धा पडू शकणार नाही आहे. तर मग तुम्ही नाही पडला तर असं समजू नका की तुमचा फॉर्म हा रद्द झाला, अपात्र झाला, असं समजायचं काय कारण नाही आहे. कारण विविध असे समस्या असतात, त्याच्यामुळे काही काळजी करायचं काम नाही. जर नसल आला SMS तर वेट अँड वॉचची भूमिका घ्या. सर्वर काय जसं जसं सर्वे कंप्लीट होईल तसं तुम्हाला SMS येऊन जाईल. आणि ई KYC सध्या कोणीच करू नका, 30 सप्टेंबरच्या नंतर सर्वांनी ई KYC करून घ्या. ही छोटीशी लाडक्या बहिणीची अपडेट होती. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. तुमच्या काही अडीअडचणी असतील तर मला SMS करून नक्की सांगा. SMS म्हणजे आपलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. आणि माझी इंस्टाग्राम IDची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता काय अडीअडचण तुम्हाला असेल तर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं परत एकदा जाता जाता सांगतोय की खरी माहिती तुम्हाला एकदम जेन्युइन माहिती, खरी माहिती महाराष्ट्रात आपलं चॅनल देतं, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला पुढील नोटिफिकेशन भेटणार नाही आणि खऱ्या माहितीपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही. तर आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती ती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओला जाता जाता लाईक करून घ्या. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.